आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर अहमदनगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज अहमदनगर नेप्ती मार्केटमध्ये कांदा आवक एक लाख तेरा हजार चारशे नव्वद एक लाख तेरा हजार चारशे नव्वद पिशव्यांची कांदा आवक अहमदनगर येथे झाली होती. बाजारभाव एक नंबर कांद्याला बाराशे रुपयापासून सोळाशे रुपये असा एक नंबर कांद्याला बारा ते सोळा रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव भेटला. दोन नंबरचे कांदे सातशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे सात ते बारा रुपये प्रति किलो या भावाने दोन नंबरचे कांदे विकले गेले. तीन नंबर कांदे चारशे ते सातशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. चार नंबर कांदे दीडशे ते चारशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. एकंदरीतच कमीत कमी प्रतीचा दर हा दीडशे रुपये, मध्यम प्रतीचा दर हा बाराशे पन्नास रुपये, तर सरासरी जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.